सव्वीस लाख चौतीस हजार अपात्र लाडक्या बहिणींचे हप्ते रोखले अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. माहिती आणि तंत्रज्ञान विभागाच्या पडताळणीत ही बाब समोर आली आहे.
आपण क्रॉस व्हेरिफिकेशन जे करत आहोत ते या पाच बाबींना धरून आपण सरसकट क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत.
आता सर्व लाडक्या बहिणींची घरी जाऊन चौकशी होणार आहे. आता जर लाडक्या बहिणीच्या घरात या पाच वस्तू आढळून आल्या तर त्यांना कायमस्वरूपी योजनेतून बाहेर काढण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींच्या घरात जाऊन चौकशी होणार. आता लाडक्या बहिणींच्या घरात या पाच वस्तूंचे चेकिंग सुरू झालेले आहे. अंगणवाडी सेविकांना मोठी जबाबदारी दिलेली आहे. अंगणवाडी सेविकांना सर्व आदेश आणि अधिकार दिलेले आहेत. ही जबाबदारी दिली, आदेश वरून आला आहे. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आणि महिलांनी लवकरात लवकर अर्ज भरले, घाई गडबडीत अर्ज भरले. पण आता त्यांच्यासाठी जे नियम आहेत ते कडक नियम लागू झालेले आहेत आणि त्याची पडताळणी आता घरोघरी जाऊन होत आहे. तुमच्या घरात आता एक वेगळ्या पद्धतीची पडताळणी होणार आहे. घरात येऊन चौकशी होते आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये ही पडताळणी आता सुरू झाली आहे. या पडताळणीच्या माध्यमातून या पाचपैकी एकही वस्तू तुमच्या घरात आढळून आली तर तुमची चौकशी होणार आणि तातडीने ऑनलाईन पद्धतीने तुमचं नाव लाडकी बहीण योजनेतून रद्द केले जाणार. कोणत्या त्या पाच वस्तू आहेत? या पाचपैकी एकही वस्तू तुमच्या घरात आढळून आली तर योजनेतून बाहेर काढलं जाणार आहे. पटापट आपण पाहून घेऊयात या पाच वस्तू कोणत्या आहेत, कशा पद्धतीने चौकशी होणार आणि या चौकशीतून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. आता ज्या ज्या महिलांनी केवायसी केली आहे तसेच ज्यांची करायची राहिली आहे त्यांच्या संदर्भात देखील एक चौकशी आता होणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक दोन मिनिट हा व्हिडिओ पहा. सर्वात पहिली चौकशी होणार. पहिली वस्तू जी तुमच्या घरात नसावी ती म्हणजे चारचाकी वाहन. आता चारचाकी वाहन तर सगळ्यांना माहीत आहे, पण पुढच्या चार वस्तू खूप धक्कादायक आहेत. अंगणवाडी सेविकांना पहिलं काम दिलं आहे की सर्वात प्रथम तुमच्या घरामध्ये येऊन चारचाकी वाहन आहे की नाही हे चेक करा. जर समजा जर त्यांच्या लक्षात आलं तर तात्काळ ऑनलाईन पद्धतीने तुमचा अर्ज रद्द केला जाणार आहे. तात्काळ फॉर्म रद्द होणार. अंगणवाडी सेविकांकडे लॅपटॉप असतो. लॅपटॉपवर ऑनलाईन पद्धतीने तुमचा डेटा म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात कोणत्या कोणत्या महिलांच्या घरी फोर व्हीलर आहे याचा डेटा त्यांच्याकडे माहितीसाठी आहे आणि तुमच्या आधार कार्डद्वारे ऑनलाईन पद्धतीने तुमचा अर्ज रद्द केला जाणार. तुमच्या घरात चारचाकी वाहन असेल तर. तुमच्या घरात चारचाकी वाहन आहे की नाही ते त्यांना कसं कळणार? तर लॅपटॉपद्वारे तुमची माहिती ते घरी येऊन चौकशी करणार. आता चौकशी ऑफलाईन पद्धतीने सुरू करण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविकांकडे काम दिलं आहे. सर्वात प्रथम जे पाहिलं जाणार, पहिली चौकशी होणार, चारचाकी आहे की नाही ते चेक केलं जाणार. प्रत्येक महिलेच्या घरी चारचाकी आहे की नाही हे आरटीओ विभागाने त्यांना नियम दिले आहेत.
आता दुसरी चौकशी होणार, लक्षपूर्वक ऐका. आता या चौकशीतून कशी सुटका मिळवायची तेही सांगितलं जाणार. दुसरी चौकशी होणार ती म्हणजे तुमच्या नावावर प्रॉपर्टी किती आहे, संपत्ती किती आहे, तुमच्या घरात शेती आहे का, प्लॉट आहे का, ऑनलाईन पद्धतीने चेक केलं जाणार. तात्काळ जर सापडलं तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज रद्द केले जाणार. ज्यावेळेस लाडकी बहीण योजना सुरू केली होती त्यावेळेस साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं होतं, योजना गरिबांसाठी आहे. आता महिलांच्या नावावर, खास करून ज्या महिलांनी फॉर्म भरणं आहे, लाभार्थी आहेत, त्यांच्या नावावर शेती नको आहे, सोबत कुठली मोठी प्रॉपर्टी नको आहे, मोठं घर देखील नको आहे. परिवारामध्ये दुसऱ्या कोणाच्या नावावर असलं तर चालेल आणि जर असेल तर ऑनलाईन पद्धतीने सगळं काही दिसून येतं. तुमच्या घरात आल्यावर तुमचं आधार कार्ड, कदाचित तुम्ही दुसऱ्या घराचं लाईट बिलाच्या माध्यमातून देखील तुमचं घर कोणाच्या नावावर आहे याचा सर्वे देखील आता होणार आहे. आधार कार्ड ऑनलाईन पद्धतीने सर्च करणार, लगेच कळून जाणार. घरचा सातबारा देखील ते ऑनलाईन पाहणार आहेत, ऑनलाईन सातबारा मागवले जातील. अशा पद्धतीने दुसरी चौकशी होणार. आता चौकशीतून बाहेर कसं पडायचं? तिसऱ्या प्रकारची चौकशी आहे ती म्हणजे तुमच्या घरात कोणी टॅक्स भरत आहे का? जेवढ्या जेवढ्या महिलांनी लाभ घेतला आहे त्या त्या महिलांचा लाभ आता बंद होणार, जर एका कुटुंबात जर कोणी टॅक्स भरत असेल. बऱ्याचशा माता भगिनी अशा आहेत की स्वतः नोकरी करत आहेत आणि नोकरी करत असताना त्या टॅक्स भरत आहेत किंवा घरातला कोणी व्यक्ती टॅक्स भरत आहे. अशा महिला आहेत की ज्या घरामध्ये दोन दोन तीन तीन व्यक्ती नोकरीला आहेत. कुटुंबामध्ये जरी कोणी टॅक्स भरत असेल तर ही माहिती तिसरी चौकशी अशा पद्धतीने होणार आणि या आधारे तुमचं नाव रद्द केलं जाणार आणि ज्याची माहिती त्यांना ऑलरेडी आयकर विभागाकडून आलेली आहे, लॅपटॉपद्वारे ते पाहिलं जाणार. चौथी चौकशी होणार, तुमचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे की नाही. आता जर तुमचं उत्पन्न अडीच लाखांच्या वर असेल तरी देखील योजनेतून काढण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अडीच लाखांचा निकष ठेवला होता. अडीच लाखांच्या वर उत्पन्न असेल तर लाडकी बहीण योजनेचा अर्ज तात्काळ रद्द करण्यात येणार आहे. फॉर्म भरण्याच्या वेळेस भरपूर महिला अशा आढळून आल्या, चेकिंग सुरू झाल्यावर आढळून आल्या की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांच्या वर आहे, कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखांच्या वर आहे, तर यांची योजना तात्काळ बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत. ऑनलाईन पद्धतीने तुमचा डेटा जो आहे तो चेक केला जाणार. ही जी माहिती आहे ती सर्व वरील साहेबांकडे जाणार. चौकशी अशा पद्धतीने होणार आहे. पाचवा निकष जो आहे, पाचव्या पद्धतीची चौकशी कशा पद्धतीने होणार आहे, पण त्याआधी अडीच लाखांच्या वर उत्पन्न असल्यास सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असणार आहे की अडीच लाखांच्या वर उत्पन्न चौकशी कोणाची होणार? ज्यांचं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी थोडंसं घाबरायची गरज नाहीये, कारण की पिवळं रेशन कार्ड ज्या लोकांचं उत्पन्न पंधरा हजाराच्या आत आहे आणि केशरी रेशन कार्ड ज्यांचं उत्पन्न एक लाखाच्या आत आहे या दोन्हीसाठी आहे. पण ज्यांचं रेशन कार्ड पांढरं आहे त्यांचं उत्पन्न नक्कीच एक लाखापेक्षा जास्त आहे असं सरकारला माहीत आहे, ज्यामुळे त्या लोकांच्या अडीच लाखांच्या वर उत्पन्नाची चौकशी होणार आहे. ज्या व्यतिरिक्त पिवळा आणि केशरी रेशन कार्ड धारकांना एवढा काही प्रॉब्लेम होणार नाहीये.
पाचवी जी चौकशी होणार आहे, लक्षपूर्वक ऐका. पाचवी चौकशी जी होणार आहे ती फार महत्त्वाची आहे. आता या पाच चौकशा झाल्यानंतर तुम्ही यातून कशी सुटका मिळवायची, चारचाकी असली तरी कसा लाभ मिळवायचे याची माहिती पुढे देतो.
आता पाचवी चौकशी आहे. पाचवी चौकशी म्हणजे तुमच्या कुटुंबात किती महिला आहेत याची तपासणी होणार. किती महिला आहेत त्यापैकी ज्या पासष्ट वर्षांच्या आतील किती महिला आहेत ही चौकशी होणार आणि त्यापैकी किती महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. आता मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे लाडकी बहीण योजना जी आहे तर ती या एका घरात दोन व्यक्तींनाच लाभ घेता येतो, असं दोन महिलांनाच लाभ घेता येतो असं सांगितलं होतं. मग आता बऱ्याचशा माता भगिनी अशाही सापडल्या आहेत की एका घरामध्ये तीन तीन चार चार महिला त्या ठिकाणी लाभ घेत आहेत. तर अशा प्रकारच्या बहिणी आहेत तर त्या बाहेर काढण्यात येणार. सर्वात मोठा प्रश्न येतो, आता अशा प्रकारची चौकशी झाली तर जर तुमच्या घरात कोणी टॅक्स भरत असेल, नावावर प्रॉपर्टी असेल, तुमच्या नावावर चारचाकी वाहन असेल तर तुम्ही काय करायचं, आम्ही काय करायला पाहिजे, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता ही जर चौकशी झाली तर नेमकं तुम्ही कशा पद्धतीने यातून सुटका मिळवायची आहे ते देखील तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. सगळ्यात प्रथम जर तुम्हाला सांगायचं झालं तर पहिली गोष्ट अशी आहे की शक्यतो जी चारचाकी वाहनं आहे तर ते महिलेच्या नावावर असलं तर जास्तीत जास्त प्रॉब्लेम येणार. पुणे जिल्ह्यामध्ये पहा काय प्रॉब्लेम आला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडे याद्या गेलेल्या आहेत. त्या याद्यांनुसार असं लक्षात आलं आहे की जवळपास एकवीस लाख महिलांनी अर्ज भरला, त्यापैकी वीस लाख नव्वद हजार महिलांचा अर्ज मंजूर झाला आणि आतापर्यंत त्या लाभार्थी महिला आहेत. तर त्यापैकी पुण्यामध्ये सातशे एक्कावन्न महिला अशा सापडलेल्या आहेत की ज्यांच्याकडे चारचाकी आहे. आता लक्षपूर्वक ऐका, पुणे जिल्ह्यातून तुम्ही बोलत असाल तर कमेंट करा. आता त्या महिलांचं काय होणार आहे तर त्या महिलांकडे अंगणवाडी सेविका जाणार आहेत ज्यांच्याकडे एक लॅपटॉप असणार आहे. त्या लॅपटॉपमध्ये महिलांची नावे असणार आहेत आणि चारचाकी वाहनाचा नंबर देखील असणार आहे. त्याबरोबर आयकर विभागातून त्यांचं उत्पन्न किती वाढलेलं आहे त्याचा सविस्तर डेटा त्यांच्याकडे असणार आहे. त्या घरी जातील, चेक करतील की ते वाहन नक्की आहे का, ते वाहन किती जुनं आहे. बऱ्याचशा माता भगिनीकडे असंही वाहन आहे की जे व्यावसायिक तत्वावर वापरलं जातं. म्हणजे बऱ्याचशा माता भगिनींच्या घरी असंही वाहन आहे की जे व्यवसायासाठी वापरलं जातं, पोट भरण्यासाठी वापरलं जातं, उदरनिर्वाहासाठी वापरलं जातं. पण लक्षात घ्या, असं जे वाहन आहे जे व्यवसायासाठी वापरलं जातं ते पिवळ्या नंबर प्लेटचं म्हणजेच कमर्शियल वाहन असणं गरजेचं आहे. आता तुमच्या वाहनाची जर नंबर प्लेट व्हाईट असेल, पांढऱ्या कलरची असेल तर ती फॅमिली कार आहे, ती कुठलाही त्या ठिकाणी याला ओला उबेर असेल किंवा इतर व्यवसायासाठी वापरली जात नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि मग कदाचित तुमचं जे आहे चारचाकी वाहन रद्द होऊ शकतं. पण महिलांच्या नावावर जर नसेल तर मग कदाचित तुम्हाला यातून सुटका मिळू शकते.
चारचाकी वाहनांमध्ये एका वाहनाला सूट देण्यात आलेली आहे, ती म्हणजे ट्रॅक्टर. जर आता तुम्ही शेतकरी महिला असाल आणि तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर ट्रॅक्टर कितीही मोठं असू द्या, कितीही लाखांचं ट्रॅक्टर असू द्या, त्याच्या मागे कितीही उपकरणे असू द्या, तर त्या महिलांना ट्रॅक्टरच्या बाबतीत सूट देण्यात आलेली आहे. पण या व्यतिरिक्त कोणतेही चारचाकी वाहन, पण जर ते व्यवसायासाठी नसेल, जसं आधी सांगितल्याप्रमाणे कमर्शियल वाहन जर नसेल तर तुम्हाला सुटका त्यातून मिळणार नाही. व्हाईट नंबर प्लेट असणारी कुठलीही गाडी असू द्या तर तुम्हाला त्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. दुसरं म्हणजे दुसरी जी अडचण किंवा नावावर प्रॉपर्टी असणं. आता बऱ्याचशा माता भगिनी अशा आहेत की ज्यांच्या नावावर प्र-, स्वतः प्रॉपर्टी नाही, पण त्यांच्या पतीच्या नावे आहे, मुलाच्या नावे आहे, भावाच्या नावे आहे, तर त्यांना थोडासा प्रॉब्लेम कमी येणार आहे. फक्त महिलांच्या नावे स्वतःच्या, काही काही ठिकाणी असतं की पती काय करतात, बायकोच्या नावे जागा संपत्ती त्या ठिकाणी देऊन टाकतात, तर अशा प्रकारे प्रॉब्लेम होऊ शकतो. प्रॉपर्टी जर असेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो. आता आयकर म्हणजे जे आर टी ओ विभाग आहे, आर टी ओ विभागाकडून जी माहिती आहे ती अंगणवाडी सेविकांना आलेली आहे, त्यांच्या लॅपटॉपवरती माहिती असणार आहे आणि ते घरोघरी येऊन चेक करणार आहेत. या संदर्भात जर तुमचं उत्पन्न अडीच लाखांच्या वर असेल तर तुमच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड नसेल तर तुमच्या उत्पन्नाच्या बाबतीत देखील आता चौकशी होणार आहे. त्यामुळे जर पांढरा रेशन कार्ड धारक महिलांनी जर यामध्ये अर्ज घेतला असेल तर त्यांनी थोडीशी काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण की आयकर विभागाकडून त्यांचा डेटा जो आहे तो मागवण्यात आलेला आहे. नक्कीच आता अशा पद्धतीने चौकशी होणार. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना शंभर टक्के लाभ मिळणार, म्हणजे अपात्र महिला आहेत तर त्यांची चौकशी होणार आणि चौकशीनंतर अंतिम निर्णय होणार. सोबत महाराष्ट्र सरकार एक ॲप देखील लॉन्च करणार आहे की ज्याच्या माध्यमातून आता ज्या अपात्र महिला आहेत तर त्यांची दुसऱ्या महिलांकडून त्यांना तक्रार देखील करता येणार आहे आणि ज्यामुळे त्या महिला आता बाहेर पडणार आहेत आणि ज्यामुळे माता भगिनींमध्ये आता थोडंसं एक आनंदाची लाट आलेली आहे, कारण की आता पात्र महिलांनाच लाभ मिळणार, अपात्र महिला बाद होणार आहेत. ज्या महिला खूप पात्र आहेत, गरजू आहेत, कमेंट येत आहेत की म-, माता बहिणीला खूप गरज आहे, तर अशा बहिणींना पैसे मिळणार. आता के वाय सी संदर्भात महत्त्वाची एक सूचना सरकारकडून देण्यात आलेली आहे. आता कोणत्या बहिणींनी केव्हा करायचे आहे के वाय सी, ही शेवटची तारीख कशा पद्धतीने असणार आहे या संदर्भात महत्त्वाची एक माहिती सरकारने दिली आहे. के वाय सी करण्याची गरज नाही अशी अफवा चार दिवसापूर्वी तयार झाली होती, पण आता तसं नसून सरकारने के वाय सी करणं बंधनकारक केलेलं आहे. त्यातल्या त्यात या महिला विधवा आहेत किंवा ज्या महिला विवाहित आहेत पण त्याचबरोबर त्यांचे पती किंवा वडिलांचे आधार कार्ड नाहीये किंवा ते हयात नाहीत, त्यामुळे त्यांना के वाय सी करताना अडचणी येत आहेत, त्यांनी नेमकं काय करायचं, तर त्यासाठी सरकारने थोडासा वेळ दिलेला आहे. त्या वेळामध्ये सरकार एक नवीन ऑप्शन त्याच्यामध्ये ॲड करेल आणि ज्यामुळे त्याही महिलांना निराधार किंवा हयात पती किंवा वडील नसलेल्या महिला तर यांचे देखील त्या ठिकाणी के वाय सी आता त्या ठिकाणी होणार आहे. तर के वाय सी तुम्ही लवकरात लवकर करून घ्यायचे आहे, अन्यथा तुमचाही लाभ त्या ठिकाणी बंद होऊ शकतो. आणि नव्या नव्या नियमानुसार तुम्हाला जे जे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात येत असतं तर ते लवकरात लवकर करणं ही अत्यंत गरजेचं असतं. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की आपण कोणतीही छोटी मोठी अपडेट अत्यंत लवकरात लवकर अतिशय समजेल अशा भाषेमध्ये माता भगिनींना देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे हे चॅनल तुम्ही जास्तीत जास्त महिलांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून त्यांनाही लवकरात लवकर ही माहिती मिळेल. धन्यवाद.